बीडच्या विशेष न्यायालयात झालेल्या आजच्या सुनावणीमध्ये उज्ज्वल निकम यांनी वा आरोपींकडून वारंवार केल्या जाणाऱ्या अर्जावर युक्तिवाद करताना खटला लांबवण्याच्या हेतूने हा सगळा प्रकार केला जात असल्याचा दावा केला आहे. खटल्यामधील आरोपीकडून डी टू ऑपरेशन सुरू असल्याचं निकम यांनी म्हटलंय. आरोपी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे वगळता इतर आरोपींच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवाद झाला. याचा दोष मुक्तीपत्र जो अर्ज आहे तर उज्ज्वल निकम यांनी कडाडून विरोध केलाय आणि कोर्टाने पुढील सुनावणी चोवीस सप्टेंबर रोजी ठेवली आहे. या प्रकरणात आरोपीकडून D for delay the trial and D for retail the ट्रायलचा प्रयत्न सुरू आहेत. आरोपीकडून वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळे अर्ज केले जात आहेत. या खटल्याची सुनावणी लांबवण्याचा पद्धतशीर प्रयत्न सुरू असल्याचं सुरू असल्यानं न्यायालयाचं लक्ष वेधल्यानं निकम यांनी माध्यमांना बोलताना सांगितलंय. आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे वगळता इतर आरोपींकडून दोषमुक्तीचा अर्ज करण्यात आलाय. यासह दोषमुक्तीच्या अर्जासंदर्भात त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केलाय. सीआयडीचे एकत्रित आरोपपत्र हे दाखल केले, हे चुकीचं आहे. हा अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना नाही, हा अधिकार केवळ न्यायालयाचा आहे. यावर मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर येथील अंजनाबाई गावित खटल्याचा निकाल आधार म्हणून देण्यात आलाय. दरम्यान जिल्हा न्यायालयानं वाल्मिक कराडचा दोषमुक्ती आणि जामीन अर्ज फेटाळल्यानं कराडनं उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. त्यावर एकोणीस तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे याची सुनावणी होणार असल्याचं निकम यांनी म्हटलंय.
एम सी ओ सी खटल्यातून दोषमुक्त करावं अशा तऱ्हेचा अर्ज दिलेला आहे. त्याकरता आम्ही न्यायालयाला विनंती केली की या खटल्याचे तसे अर्ज जे सुनावणीचे आहेत त्यांची देखील सुनावणी त्वरित घ्यावी. आज न्यायालयात आरोपी तीन ते सात आरोपी जे आहेत त्यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला की एकत्रित आरोपपत्र जे सी आय डीने दाखल केलं आहे हे चुकीचं आहे. हा अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना नाही, परंतु हा अधिकार फक्त न्यायालयाला आहे.
बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगातील मुक्काम वाढवल्यानंतर या प्रकरणाची पुढील सुनावणी आज झाली.
यावरती आम्ही.
गेल्या सुनावणीमध्ये काही आरोपींच्या अर्जावर निर्णय राखून ठेवण्यात आला होता. काही अर्जांच्या बाबतीत मूळ फिर्यादीचं म्हणणं न्यायालयासमोर न आल्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे.